नमस्कार. येत्या काही दिवसामध्ये आपल्याकडे इयत्ता दहावी आणि बारावीच्या परीक्षा होणार आहेत. या बोर्डांच्या परीक्षा जिल्हाभरामध्ये कॉपी मुक्त करण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. शासनाने तशा सूचना दिलेल्या आहेत. आपल्या जिल्ह्यामध्ये कुठल्याही परीक्षा केंद्रावर कुठल्याही परिस्थितीमध्ये कॉपी होता कामा नये. जर एखाद्या शाळेवर अशा पद्धतीने कॉपी होण्याचा प्रकार उघडकीस आला किंवा कॉपी करताना विद्यार्थी निदर्शनास आले तर त्या शाळेची मान्यता रद्द करण्यात येणार आहे. त्याचबरोबर कॉपी करणाऱ्या विद्यार्थ्यावर आणि कॉपी करण्यासाठी प्रेरित करणाऱ्या पालक किंवा मित्र किंवा इतरावर कडक कारवाई करण्यात येणार आहे. त्यामुळे आपण सर्वांनी याची खबरदारी घ्यावी. शाळा ज्या ठिकाणी परीक्षा केंद्र आहे त्या परीक्षा केंद्राच्या परिसरामध्ये एक किलोमीटरच्या अंतरावर.